या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र पेटतो आहे अलीकडे धनगर बंजारा व भटक्या जाती या ठिकाणी एकीकडे एक एक आदिवासींमध्ये समाविष्ट करा अशी मागणी घेऊन पुढे येत आहेत खर तर हैदराबाद गॅजेटच्या गाज, अनुषंगाने एकोणीसशे नऊ ला औरंगाबाद विभाग आताचा मराठा मराठवाडा विभाग त्यामधील पृष्ठ क्रमांक दोनशे चौतीस वरती बंजारा समाज हा आदिवासी समाज नाही आणि आदिवासीचे कोणतेच निकष पूर्ण करत नाही असं अनेक समित्यांचा अहवाल असल्यानंतर देखील काही लोक जाणीवपूर्वक शासनावरती प्रचंड दबाव आणत आहेत आणि आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट अशी मागणी करत आहेत खरं तर हे मागणी असंविधानिक आणि बेकायदेशीर आहे तरी देखील शासनाला आमची विनंती असेल की अशा कुठल्याही जाती अशा कुठल्याही जातीचं अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नका आणि आपण बघत असाल हा त्यांचा आक्रोश आहे हा संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही आदिवासींमध्ये ज्या मूळ पंचेचाळीस जाती आहेत जमाती आहेत त्यांचा मिळूनच समुदायामुळे आदिवासी आणि संविधान त्याला अधिकृत मान्यता दिलेली आहे त्याच्या पलीकडे आमच्याच मध्ये ऑलरेडी अडचणी असताना आम्ही इतर लोकांना या ठिकाणी खपवून घेणार नाही हा मोर्चा बंजारा धनगर आणि इतर गैर आदिवासी समाज ही आम्ही आदिवासी असा दावा करत आहेत सदर जमात ही आम्हाला आदिवासीच्या अनुसूचित नको आहे आणि त्यांना स्वतंत्र आरक्षण आहे आदिवासी हे संवैधानिक आरक्षण असल्याने त्यांना कुठल्याही प्रकारे या जमातीमध्ये अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करता येणार नाही व येऊ नये त्यांचा विरोध म्हणून हा मोर्चा पूर्ण राज्यभर मोठ्या ताकदीने आम्ही उभारत आहोत आणि आमचा सदैव विरोध राहील आणि विरोध करण्यासाठी आज चंद्रपूर नगरेत आमच्या बुलवारा नगरीत आम्ही ते उपस्थित आलो आणि धनगर हंजारा किंवा इतर गैर आदिवासी जमाती आदिवासी होऊ शकत नाही हा आमचा ठाम दावा आहे आणि आमचा स्वत विरोध आहे जय सेवा ہو نہیں سکتا ہو نہیں سکتا لے نہیں سکتا لے نہیں سکتا لے نہیں سکتا ہو نہیں سکتا لے نہیں سکتا لے نہیں سکتا لے نہیں سکتا کیا سرگا تے کرے تجھاں عالی جو دیوتا اے